पुढची बातमी आहे बीडमधून. Beed जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मुंडे धस संघर्ष पाहायला मिळतोय. मंत्री Pankaja Munde यांनी Ashti मतदारसंघामध्ये लक्ष देण्याची भूमिका जाहीर करून आमदार Suresh Dhas यांना आव्हान दिलं. दरम्यान यालाच आमदार Suresh Dhas यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. ते राज्याचे मंत्री आहेत, त्यांना काय लक्ष घालायचंय ते घालू द्या, आम्ही कुठे काय म्हणतो, असं म्हणत मुंडे धस संघर्षावरती Suresh Dhas यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी स्वतः मी केज आणि Ashti मी बघणार आहे. म्हणजे तेच तेच बाकीचे मी बघणारच आहे, पण ह्याच्यात मी जास्त लक्ष देऊन बघणार आहे. ताकदीची आमचे जिल्हा परिषद सदस्य जास्त आहेत आणि कोणालाही मला ॲलर्जी नाही. होय रे गरजे महेंद्र, कोणाची ॲलर्जी मला नाही, पण फक्त आमच्याच माणसावर अटॅक का करता? इकडे विरोध एकाला, तुला नाही म्हणायचे, विरोध एकाला करायचा आणि अटॅक दुसऱ्याच्या कार्यकर्त्यावर करायचे, हे मला काही धोरण नाही कळत.
हे पहा, ते राज्याचे मंत्री आहे आणि प्रत्येकच वाक्याला आपण असं काही म्हणणं उचित नाही. ते बोलले असतील, काय त्यांना लक्ष घालायचं ते घालू द्या, आम्ही कुठं काय म्हणतो.